अतिशय उपयुक्त kitchen tips, चला तर बघूया. लसूण लवंग पटकन सोलण्यासाठी थोडा वेळ पाण्यात भिजून ठेवा. टोमॅटोचे साल काढण्यासाठी उकळत्या पाण्यात 2 मिनिटे ठेवून लगेच थंड पाण्यात टाका. मीठ ओलसर होऊ नये म्हणून काय करावे तर मिठाच्या डब्यामध्ये काही तांदूळ घालावेत. कांदा चिरताना डोळे जळजळत असतील तर कांदा चिरताना तोंडात पाणी भरून ठेवा. भात सैलसर हवा असल्यास भात शिजवताना थोडं लिंबाचा रस टाका. लिंबाचा रस जास्त निघण्यासाठी लिंबू थोडा गरम करा किंवा हाताने थोडा गरम करून पिळा. अंडी फाटली नाहीत हे बघायचं असल्यास पाण्यात टाकून बघा, जुनी अंडी तरंगतात. cake मऊ हवा असल्यास केकच्या मिश्रणात थोडं दही किंवा दूध घाला, म्हणजेच cake मऊ होईल. आलं साठवण्यासाठी हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवा किंवा कोरडं मीठ लावून ठेवा. भाजी ताजी ठेवण्यासाठी कापून थेट पाण्यात बुडवून ठेवू नका, नाहक फुल आकर्षण जातं. बटाटे काळे पडू नयेत म्हणून सोलून झाल्यावर लगेच पाण्यात ठेवा. मध नेहमी शुद्ध आहे का हे पाहण्यासाठी पाण्यात टाका, शुद्ध असेल तर खाली बसेल. ब्रेड जास्त दिवस ठेवायचा असेल तर फ्रीजमध्ये ठेवा, बुरशी येणार नाही. तिखटपणा कमी करायचा असल्यास 1 चमचा दही किंवा लिंबाचा रस घाला. तेल गरम करताना धूर येऊ नये म्हणून त्यात मिठाचा एक कण टाका. पालेभाज्या कुरकुरीत हव्या असल्यास फ्राय करताना थोडं रवा वापरा. कटिंग बोर्ड वास मारत असेल तर लिंबाचा रस आणि मीठ लावून स्वच्छ घासा. मैद्याचा गंध नको असेल तर भाजण्याआधी त्यात थोडे वेलदोडे पूड घाला. बर्फाच्या साच्यात लसणाची पेस्ट साठवा सहज वापरासाठी. उरलेला भात वाया जाऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी उपमा, भात, पोहे करा. लोणी वेगाने वितळायचे असेल तर थोडं गरम दूध त्यात टाका. कढईला चिकटलेली भाजी निघत नसेल तर गरम पाण्यात थोडं साबण टाका आणि भिजवा. सुपारी किंवा शेंगदाणे कुरकुरीत हवे असल्यास गरम तव्यावर थोडेसे भाजा. चीज लवकर वितळवायचे असल्यास किसून वापरा, गुठळ्या होणार नाहीत.
लसूण पेस्ट वास येत असल्यास थोडं दूध घालून घ्या. सुपर गोडसर वाटत असेल तर थोडा काळा मिरीपूड टाका. भाजीमध्ये पाणी जास्त झाले असल्यास थोडा बटाटा टाका, तो पाणी शोषून घेतो. तूप जळणार नाहीत असं हवं असल्यास त्यात थोडंसं मीठ घालून गरम करा. बिस्किट कुरकुरीत ठेवण्यासाठी एअरटाईट डब्यात साखरेचा खडा ठेवा. तिखट मिठाचा अचूक अंदाज नसेल तर थोडं थोडं घालून चव पाहत शिजवा. ही सर्व आपली किचन लाईफ अधिक स्मार्ट आणि सोयीस्कर करतील. shri swami samarth मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब.